नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज जरा एका वेगळ्या विषयाबद्दल आपल्याशी बोलायचं आहे आणि तो विषय आहे चित्रपटाचा, चित्रपट पुरस्कारांचा, दादासाहेब फाळके पुरस्काराचा. त्यामधलं राजकारण आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि शिवाय या पुरस्कारामध्ये महाराष्ट्राला डावललं जाते का असा माझ्या मनात प्रश्न आला आणि म्हणूनच मी हा विषय निवडला. दादासाहेब फाळके पुरस्कार हा चित्रपट क्षेत्रातल्या योगदानाबद्दलचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार आहे, जो ज्याने संपूर्ण आयुष्य या चित्रपट क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे त्यांना तो दिला जातो. 1969 सालपासून हा पुरस्कार दिला जातो आणि यावर्षीचा पुरस्कार मिथुन चक्रवर्तीला मिळालेला आहे. मिथुन चक्रवर्तीचं मी अभिनंदन करतो, त्याच्याशी कुठल्याही प्रकारचं त्याबाबत माझ्या मनात काही शंका नाही आहे. ते चांगले अभिनेते आहेत. मृगया असेल, तहादेर कथा असेल किंवा स्वामी विवेकानंद अशा चित्रपटांबद्दल त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांची कारकीर्द मोठी आहे. पण तरी देखील मिथुन चक्रवर्तींना हा पुरस्कार यावेळी का मिळाला आणि ते त्याला पात्र होते का? मी काही गोड गोड बोलणार माणूस नाही. चांगले अभिनेते आहेत, बरे अभिनेते आहेत, पण ते काही महान अभिनेते नाहीत. काही अपवादात्मकरित्या त्यांनी चांगलं कामं केलेली आहेत. बघा, अभिनेते म्हणून ते काही श्रेष्ठ अभिनेते अजिबात गणले जात नाहीत. पुरस्कार मिळणं ही वेगळी गोष्ट आहे. त्या पुरस्कार एखाद्या अभिनेत्याला अनेकदा पुरस्कार विशिष्ट मिळतो, त्यात त्याचं कॉन्ट्रीब्युशन असतं, पण डिरेक्टरचं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन मोठं असतं त्यामध्ये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि काही वेळा चांगला अभिनय करणं आणि सातत्यपूर्ण चांगली कामगिरी करणं, चित्रपट भूमिका स्वीकारताना वेगवेगळ्या कॅरेक्टर्स घेणं, आव्हानात्मक भूमिका घेणं, त्या भूमिकेचे पदर बारीक बारीक पदर उलगडून दाखवणं, अतिशय ज्याला म्हणतो की मनातल्या भावना संयतपणे प्रदर्शित करणं किंवा त्या कॅरेक्टरला अनुरूप अशा पद्धतीने पेश करणं आणि विविधांगी भूमिका असतील, सखोलपणा त्याच्यातला, आवाजाचा उपयोग, शारीरिक भाषा असे अनेक घटक अभिनयामध्ये येतात. आणि त्यामध्ये मिथुन चक्रवर्तींचा समावेश का झाला तर मी तुम्हाला दोन कारणं सांगतो. एक तर मिथुन चक्रवर्ती हे अगोदर तृणमूल काँग्रेसमध्ये होते. प्रणब मुखर्जी जेव्हा राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उभे होते तेव्हा ममता बॅनर्जी यांचा पाठिंबा त्यांना हवा होता, त्या तृणमूल काँग्रेसच्या, आणि प्रणब मुखर्जी हे तेव्हा काँग्रेसमध्ये होते. तेव्हा ममता बॅनर्जी आणि प्रणवदा यांचे संबंध चांगले नव्हते, दोघंही काँग्रेसमध्ये असताना.
अशा वेळी मिथुन चक्रवर्ती यांनी महत्त्वाची भूमिका निभावून ममता बॅनर्जींना राजी केलं प्रणवदांना पाठिंबा देण्याबाबत. प्रणवदा राष्ट्रपती झाले. त्यानंतर ममता दिदींनी, ज्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, मिथुनदांना राज्यसभा दिली, राज्यसभेचे खासदार झाले ते. पण 2-1 वर्षातच मिथुन चक्रवर्तींनी राजीनामा दिला, कारण तेव्हा 2014मध्ये राज्यसभा मिळाली, 16मध्ये 2014मध्ये मोदी सरकार आलं आणि मग मिथुन चक्रवर्ती भाजपमध्ये दाखल झाले. आणि भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांनी विवेक अग्निहोत्री, जे भाजपच्या जवळ गेलेले आहेत, काश्मीर फाईल्स असतील किंवा अन्य चित्र ताशकंद फाईल्स असतील, यासारखे चित्रपट त्यांनी काढले जे सरकारच्या पसंतीचे होते आणि ज्याच्यामध्ये सरकारचा म्हणजे मोदी सरकारचा अजेंडा ज्याच्यामध्ये व्यवस्थित राबवण्यात आला त्यामध्ये मिथुनदांनी काम केलं. विवेक अग्निहोत्री हे नरेंद्र मोदींचा जय जयकार करणारे दिग्दर्शक आहेत. त्यांना वेगळ्या प्रकारचं चित्रपटातनं राजकारण करायचे. विवेक ओबेरॉय आहे. अशी जी संपूर्ण लॉबी आहे, जी मोदी लॉबी आहे बॉलिवूडमधली, त्यामध्ये ते आहे. आणि मिथुन चक्रवर्ती हे एकेकाळी नक्षलवादी होते आणि नक्षलवादी होते, मग त्यांनी नक्षलवाद सोडला, मग ते फिल्म इन्स्टिट्यूटला गेले, सिनेमात आले आणि अनेक म्हणजे 1976पासून ते सिनेमामध्ये आहे. दीर्घ कारकीर्द आहे त्यांची. पण ते आत्ता भाजपमध्ये आहेत म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला. आता किती मोठमोठ्या कलावंतांना हा पुरस्कार यापूर्वी दिला गेला आहे हे बघा, मी तुम्हाला यादी वाचून दाखवतो. आणि मी असं म्हणत नाही आहे काँग्रेसच्या काळात राजकारण झालंच नाही असं, अनेक पुरस्कारांमध्ये राजकारण झालं. सैफ अलीला जेव्हा पुरस्कार मिळाला, एक राष्ट्रीय पुरस्कार, तेव्हा मी टीका केली होती, एका वर्तमानपत्रामधनं अग्रलेखातनं टीका केली होती की सैफ अली खानपेक्षा अनेक चांगले अभिनेते आहेत, त्यांना डावलून सैफ अलीला मला वाटतं पद्मश्री मिळाली होती त्यांना, ती का दिली? काँग्रेसच्या काळात त्याबद्दल टीका केली होती, अनेकदा टीका केली होती. पण आत्ता मुद्दा आहे मिथुन चक्रवर्तीचा आणि त्याबाबत मी तुम्हाला सांगतो की दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाकोणाला मिळाला होता. 1969 साली पहिला पुरस्कार देविका राणी, नंतर BN सरकार, पृथ्वीराज कपूर, पंकज मलिक, रुबी मायर सायलेंटपासून ज्या मूकपटापासून ज्या अभिनय करत होत्या रुबी मायर्स म्हणून, नंतर BN Reddy मोठे producer director, Dhiren Nath Ganguly, Kanan Devi, Nitin Bose, Raichand Boral, Sohrab Modi, Jayraj actor, ते सुद्धा सामान्य ॲक्टर होते, ते काही मोठे महान ॲक्टर नव्हते. नौशाद, LV प्रसाद मोठे निर्माते दिग्दर्शक, दुर्गा खोटे, सत्यजित राय, V Shantaram, B Nagireddy, Raj Kapoor, Ashok Kumar, Lata, नंतर एक एन राव, भालजी पेंढारकर, भूपेन हजारिका, मजरू सुलतानपुरी, दिलीप कुमार, राजकुमार, राजकुमार म्हणजे कन्नड नट, कवी प्रदीप, B R. Chopra, Hrishikesh Mukherjee, Asha Bhosle, Yash Chopra, Dev Anand, Mrinal Sen, Adoor Gopalakrishnan, Shyam Benegal, Tapan Sinha, Manna Dey, प्रसिद्ध छायालेखक V. K. Murthy, D. Ramanaidu तेलुगूमधले प्रसिद्ध दिग्दर्शक, के. बालचंद्र दिग्दर्शक, सौमित्र चटर्जी बंगाली अभिनेता, श्रेष्ठ अभिनेता, प्राण, गुलजार, शशी कपूर, मनोज कुमार, नंतर के. विश्वनाथ डायरेक्टर, विनोद खन्ना, अमिताभ बच्चन, रजनीकांत, आशा पारेख, आशा रेखा, मिथुन चक्रवर्ती अशी ही यादी आहे. माझा प्रश्न असा आहे की मिथुन चक्रवर्ती हा काही श्रेष्ठ अभिनेता नाही आहे. बघा, जर मिथुनला जर पुरस्कार दिला तर दादासाहेब फाळके पुरस्कार यापूर्वी सचिनदेव बर्मनना काही मिळाला नाही, RD. बर्मनना मिळाला नाही, सलील चौधरींना नाही मिळाला. बंगालमधले आहे, मी तुम्हाला नावं सांगतोय, बंगाली किंवा पूर्वेतले, किंवा माधवी मुखर्जी, सत्यजित राय यांच्या चित्रपटातल्या छबी विश्वास प्रसिद्ध नट बंगाली यांना नाही मिळालं, बासू चटर्जी दिग्दर्शक त्यांना नाही मिळालं. हे मी तुम्हाला सांगतोय. आता मिथुन चक्रवर्तीचं जर बघितलं तर मी तुम्हाला त्याच्या चित्रपटांची काही नावं ती सांगितली आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यातले उल्लेखनीय चित्रपट काय 350 वगैरे चित्रपटात त्यांनी काम केलं आहे, पण त्याचे कमर्शियल सिनेमामध्ये त्यांनी मुख्यतः काम केलं आणि ते सुद्धा बहुसंख्य चित्रपट अत्यंत बकवास बोगस सिनेमे होते. डिस्को डान्सर, प्यार झुकता नहीं, स्वर्ग से सुंदर, हम पाँच, बॉक्सर, प्यारी बहना, प्रेम प्रतिज्ञा, अग्निपथ. अग्निपथमधलं त्याचं काम चांगलं होतं, पण असे सगळे सिनेमे होते. त्यातले बरेचसे बकवास बोगस सिनेमे होते आणि त्याच्यातलं त्यांनी मिथुन चक्रवर्तीचं काम काहीही उल्लेखनीय नव्हतं आणि साचेबंद काम त्यांनी अनेक चित्रपटातनं केलं. आणखीन तद्दन बोगस सिनेमे त्याचे तर खूपच होते, म्हणजे चिता, जल्लाद वगैरे. ऋतुपर्णा घोष याच्या एका चित्रपटात तितलीमध्ये त्याचं काम चांगलं होतं. मणिरत्नमच्या गुरुमध्ये मिथुन चक्रवर्तीचं काम चांगलं होतं, पण श्रेष्ठ अभिनेता म्हणून मी काही त्याला मोजणार नाही. तो काही श्रेष्ठ अभिनेता नाही. त्याच्या आवाज, संवाद फेक याच्यात काहीच वैशिष्ट्य नव्हतं, त्या त्या कॅरेक्टरप्रमाणे हे नव्हतं. अभिनय जो होता त्याचा एकूण तो मध्यम दर्जाचा होता, तो कुठल्याही प्रकारे श्रेष्ठ दर्जाचा म्हणता येणार नाही. माझं म्हणणं असं आहे की इतक्या लोकांना तुम्ही दादासाहेब फाळके पुरस्कार दिला. मी तुम्हाला आठवण करून देतो की काही वर्षांपूर्वी काही लोकांनी सुलोचना दिदी आपल्या, जे आता आपल्यात नाही आहेत, त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार द्यावा असं मागणी केली आणि सुलोचना दिदी या अत्यंत उत्तम अभिनेत्री होत्या. भालजी पेंढारकरांच्या चित्रपटापासून त्यांची कारकीर्द चालू होते. राजा परांजपेंच्या चित्रपटात, अनेक चित्रपटात वेगवेगळ्या.
आणि अतिशय केवळ वत्सल माता नाही, वेगवेगळी कॅरेक्टर्स त्यांनी अतिशय सहजपणे केले. सुजातासारख्या चित्रपटामध्ये, हिंदी चित्रपटात श्रेष्ठ चित्रपटात सुलोचना दीदींचं काम होतं, त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार दिला नाही. राजा परांजपेसारखे प्रसिद्ध मराठी दिग्दर्शक, त्यांना दिला नाही. निळू फुलेंना दिला नाही. पु ल देशपांडे ज्यांची नाटक, चित्रपट, दूरदर्शन सगळ्यामध्ये उत्तम कामगिरी होती, गुळाचा गणपती असे कितीतरी आपण त्यांचे चित्रपट बघू, आणि ते गीतकार होते, दिग्दर्शक होते, ॲक्टर होते, संगीतकार होते, गायक होते, किती वेगवेगळी प्रकारची कामगिरी पुलंची होती, त्यांना का नाही दिला मग दादासाहेब फाळके पुरस्कार, असा माझा प्रश्न आहे. मराठी माणसावरती व्ही शांतारामांना मिळाला, भालजींना मिळाला, मी या नाकारत नाही, पण आणखीन मराठी चांगले नट दिग्दर्शक होते, राजा परांजपेंना नाही मिळाला, निळूभाऊ फुलेंना नाही मिळाला. आपले सुमित्रा भावे, सुनील सुकथनकर यांनी अनेक एकापेक्षा एक उत्कृष्ट सिनेमे केलेले, त्यांना नाही मिळाला. आणि मग तो पुरस्कार मात्र मिथुन चक्रवर्तीला मिळाला. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामध्ये नक्कीच राजकीय एकूण विचार झालेला आहे, कारण तो भारतीय जनता पक्षाचा आहे. विवेक अग्निहोत्रीच्या प्रचारी पटामध्ये ज्याच्यामध्ये काँग्रेसचा किंवा यांचा धिक्कार असेल आणि भाजपचा मोदींचा जो अजेंडा आहे, अमित शहांचा जो अजेंडा आहे, तो त्याचा कसा प्रचार करता येईल आणि विरोधी पक्ष हे कसे देशद्रोही आहेत असं दाखवायचं किंवा विरोधी पक्षांना देशाचं काही पडलं नाही आहे असं दाखवायचं, अशा चित्रपटात त्यांनी काम केलं. हे सहजासहजी अशा प्रकारचा पुरस्कार मोदींच्या पर्वामध्ये दिला जात नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि माझं म्हणणं आहे की मिथुन चक्रवर्तीला तुम्ही अन्य काही पुरस्कार द्यायचं तर द्या, काय द्यायचं ते, पण दादासाहेब फाळके पुरस्काराची अशी वाट लावू नका. ज्या पुरस्कारांबद्दल सर्वसाधारणतः आदरभाव आहे लोकांच्यामध्ये, दादासाहेब फाळके ज्यांनी संपूर्ण चित्रपट उजवला भारतामध्ये, चित्रपटसृष्टीचे जनक म्हणतो आपण त्यांना, अशा दादासाहेबांच्या नावाने तुम्ही कोणालाही पुरस्कार देता, कोणालाही म्हणजे मिथुन चक्रवर्ती मी फालतू समजत नाही, पण दादासाहेब फाळके पुरस्काराच्या योग्यतेचे ते नाही आहेत. मग तुम्ही म्हणाल यापूर्वी काही जणांनी दिलेलं, हो दिलं आहे, पण म्हणून आता तुम्ही दिलं पाहिजे असं नाही. आणि याच्यात राजकारण कुठल्याही प्रकारचं आणता कामा नये. मग मी असं म्हणेन, आमच्या nanapatekarना का नाही पुरस्कार देत तुम्ही? आमच्या अशोक सराफांना काय पुरस्कार देते हा दादासाहेब फाळके पुरस्कार? मी असं म्हणेन की nanapatekar तर हा द्यायलाच पाहिजे. nanapatekar mithun Chakraborty त्याच्या नखाची सर नाही मिथुन चक्रवर्ती नानाच्या. म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगतो की नानांनी नाटकात महासागर असेल, हमीदाबाईची कोठी असेल, पाहिजे जातीचे असं नाटक असेल, कित्येक नाटकं, मी पाहिजे जातीचे नाटक मला वाटतं कराडच्या साहित्य संमेलन 1976-77 76 सालीच मला वाटतं मी बघितलं होतं. किती वर्ष झाली बघा. आणि नानांनी बेफाम काम केलं होतं त्याच्यामध्ये. आणि किती चित्रपट तुम्हाला सांगू नानाचे, म्हणजे नानाचं मी काही तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, नाना किती श्रेष्ठ अभिनेता आहे. पण मी तुम्हाला फक्त काही नावं सांगतो, तुम्ही सगळ्यांनी त्याचे सिनेमे बघितले असतील. अंकुश गमन हा त्याचा मला वाटतं पहिला हिंदी चित्रपट. अंकुश गाजला नानाचा, सलाम बॉम्बे गाजला आणि त्याला सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला होता. परिंदामध्ये काय काम केलं होतं नानाने. नंतर दिशा, नंतर अंगार, यशवंत, ब्लफ मास्टर, नंतर राजू बन गया जेंटलमन. किती लाईट भूमिका आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने टोपी घालून तो गाणं काय सुंदर प्रेझेंट करतो पहिल्या काही शॉर्ट्समध्ये राजू बन गया जेंटलमन शाहरुख खान बरोबर. तिरंगा, क्रांतीवीर हे कमर्शियल सिनेमे, पण त्यात हे सिनेमे नानाच्यासाठी ओळखले जातात. अग्निसाक्षी या सिनेमामध्ये एक खलनायकी भूमिका होती त्याची. अब तक 56 असेल, खामोशी the musical असेल, welcome बॅकमध्ये कॉमेडियन उदय शेट्टी काय काम केलं नानाने. राजनीती असेल, नटसम्राटमध्ये काय काम केलं ते नानाने. कितीतरी त्याचे थोडासा रुमानी हो गए, रेन मॅन चित्रपटावरचा अफलातून काम आहे त्याचं नानाचं त्याच्यामध्ये. म्हणजे ज्या नंतर मी तुम्हाला सांगतो की सिरियल जर घेतलं, सिरियल बघितलं तर मन वडाय वडाय, नंतर मला वाटतं लाल बत्ती, अपराधी कौन, नंतर Lord Mountbatten, the last viceroy, असे अनेक सिनेमे नाना पाटेकरचं आपल्याला म्हणता येईल. माझ्या मते नाना पाटेकरसारख्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालाच पाहिजे. नानांच्या बाकी अनेक राजकीय नेत्यांशी संबंध असतात. कधीकधी नाना ज्या पद्धतीने बोलतो, सगळ्यांचं गुडविल संपादन करता करता एक ठाम भूमिका घेत नाही, याच्याबद्दल टीकाही होते, पण तो इथे विषय नाही. नानांनी कुठल्याही राजकीय पक्षात प्रवेश केला नाही. आधी तो शिवसेनेच्या बाजूने होता, अनुकूल होता नाना, पण कुठल्याही पक्षामध्ये त्यांनी थेट प्रवेश करून कुठल्याही प्रकारचं त्यामधनं काही संधी साधण्याचं काम केलं नाही. उलट नाम फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक काम चांगलं केलं नानांनी. आणि नानामध्ये एक जो रांगडेपणा आणि अस्सलपणा असे आहे आणि जो एक संपूर्ण मराठमोळेपणा आहे, नानाचं डिक्शन, आवाजाची फेक, संवादाची फेक, त्या कॅरेक्टरमध्ये केवळ घुसणं शिरणं नाही, ते कॅरेक्टर पूर्णपणे स्वतःच होणं, ते कॅरेक्टर ज्या ज्या चित्रपटात, नाटकात, सिरियलमध्ये काम करतो ते कॅरेक्टर तो होणं.
मग कॉमेडी असेल, खलनायकी भूमिका असेल, चरित्र भूमिका असेल, कुठल्याही प्रकारची भूमिका, आणि मोजके चित्रपट घ्यायचे आणि त्यामधून धारदार अभिनय करणं आपला. त्यानंतर मला आठवते की मुंबईचे जेव्हा बॉम्बस्फोट झाले किंवा दंगली झाल्या तेव्हा हिंदू मुसलमानांनी एकत्र आलं पाहिजे, एकमेकाशी भांडता कामा नये, ही आग विझवली पाहिजे अशी ठाम भूमिका नानांनी घेतलेली होती. आणि त्याचं मी त्यावेळी एका वर्तमानपत्रात कौतुकही केलं होतं खूप. आणि अशा प्रकारच्या भूमिका, शेतकऱ्यांबद्दलची त्याचं प्रेम, आस्था, सर्वसामान्य माणसांबद्दलची त्याची आस्था, हे सगळं आहे. पण इथे नानाच्या चित्रपट क्षेत्रातल्या कामगिरीबद्दल सांगायचं आणि ते सांगताना मला प्रहार हा जो चित्रपट नानांनी स्वतः दिग्दर्शित केला तो उत्कृष्ट चित्रपट होता. आणि त्यामध्ये नानांनी ज्या पद्धतीने अभिनय करून घेतला आणि त्या अभिनयासाठी आपल्याला माहिती आहे की आता अलीकडच्या काळात पूर्वीसारखं चालत नाही की म्हणजे मला आठवते की जितेंद्र हा सारखा नट तो म्हणाला की मी कधीही तयारी केलेलीच नाही सिनेमाची आज तक आहे, आणि मी तसंच संवाद पाठ केले नाहीत, भूमिकेमध्ये शिरणं बिरणं काही केलं नाही, मी पैशासाठी कामं केली. पण नाना पाटेकरनी मी आज मात्र अनेक अभिनेते जे असतात की एक किंवा दोन सिनेमे करतात एका वर्षामध्ये, आणि त्यासाठी जी शारीरिक मेहनत असेल किंवा डान्स शिकणं असेल किंवा साहसी भूमिका असेल एखादी, तर त्यासाठी जे काही तंत्र शिकायला लागतात ती सगळी तंत्र, कसरती तंत्रसुद्धा ते शिकतात आणि पूर्णपणे समर्पित असतात ते या भूमिकांसाठी. त्या प्रकारचं प्रहारसाठी नानांनी आपल्या अभिनेत्यांकडनं, कारण ते आर्मीचं प्रशिक्षण वगैरे हा सुद्धा भाग त्याच्यामध्ये असल्यामुळे नानांनी तो त्यामध्ये प्रशिक्षण घेतलं, आपल्या कलावंतांनी ते प्रशिक्षण घ्यायला लावलं, कष्ट घेतले. अभिनय ही अतिशय कष्टाळू असा ही कला आहे. ती कष्ट घ्यावे लागते, शारीरिक कष्ट घ्यायला लागतात, मानसिक कष्ट घ्यायला लागतात आणि आजूबाजूच्या परिस्थितीचं आकलन असणं. नाना उत्कृष्ट कविता करतो, नाना उत्कृष्ट लिहितो, हे सगळे जे गुण आहे. आणि नानांनी जी कामं केली आहेत, काही भूमिका तुम्हाला 2-4 सीन्समध्ये लक्षात येईल की हा ग्रेट अभिनेता आहे. आणि अशा माणसाला न मिळणं दादासाहेब फाळके पुरस्कार, किंवा मी अगदी अमोल पालेकरांचा उल्लेख करीन, आमचे jabbarpatel, त्यांना नाही मिळालं पुरस्कार, अनेक मराठी कलावंतांना पुरस्कार मिळाला नाही. म्हणून मी असं म्हणेन की महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी बघा आज काय होते की महाराष्ट्रावरती गुजरात राज्य करतोय असं म्हणतात, इथले उद्योगधंदे पळवले जात आहेत, चाकणमधले अनेक उद्योगधंदे पळून नेले गेले, दुसरीकडे गेले ते वैतागून.
महाराष्ट्राचा स्वाभिमान जो आहे त्याला डंख पोचवला जातो आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेच्या चिन्हांवरती एक प्रकारे वार केले जात आहेत. महाराष्ट्रामधले जे नेते आहेत किंवा महाराष्ट्रातले पक्ष फोडून मराठी स्वाभिमान, मराठी स्वत्व जागवणारे जे पक्ष आहेत ते फोडले जात आहेत. मग ते उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवारांचा पक्ष असेल, आणि त्यांच्यावरती हल्ले चढवले जातात, अतिशय खालच्या पातळीची टीका केली जाते. मी असं म्हणेन की शरद पवारांचा पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल आणि फॉर that matter Congress असेल, त्या पक्षांनी तरी हा नाना पाटेकरला का नाही मिळाला पुरस्कार, किंवा आमच्या अन्य कलावंतांना पुरस्कार का नाही मिळाला, अशोक सराफांना काय मिळाला, का नाही मिळाला, अमोल पालेकर का नको, jabbarpatel का नको आणि यांनाच का मिळाला मिथुन चक्रवर्तीला, हा प्रश्न विचारला पाहिजे. मराठी अस्मितेचे या ज्या काही प्रतिनिधित्व करणाऱ्या या ज्या आपल्या कलाक्षेत्रातल्या त्या खुणा आहेत, व्यक्ती आहेत, त्यांचा आपण गौरव केला पाहिजे. आपण त्यांच्यासाठी लढलं पाहिजे की यांना पुरस्कार मिळाला पाहिजे. सुलोचना दिदींना का नाही पुरस्कार मिळाला? लता आशाला मिळाला, चांगली गोष्ट, पण दिदींना का नाही मिळाला? आणि म्हणून आपण जे मराठी अस्मितेसाठी जे कोणी झगडणारे पक्ष असतील, मराठी अस्मिता घेऊन सत्ता मिळवणारे महायुतीतले पक्ष सोडून द्या, पण मी तर त्यांनाही आवाहन करेन की त्यांनीसुद्धा म्हटलं पाहिजे की बाबा आमच्या कलावंतांना तुम्ही का डावललं, का डावललं तुम्ही आमच्या कलावंतांना, त्यांनीही लढलं पाहिजे यासाठी. पण ते लढणार नाहीत, कारण मोदींसमोर शहांसमोर आवाज करण्याची त्यांची प्राज्ञा नाही. आणि म्हणून मी म्हणतो, पण माझा प्रश्न एकच आहे, मिथुन चक्रवर्तीला दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला, आमच्या नाना पाटेकरला का नाही? तुम्ही विचार करा आणि यासंबंधी रान उठवा आणि यासंबंधी एक मोहीम चालवा असं मी तुम्हाला आवाहन करीन. उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना आवाहन करीन, राज ठाकरे यांना आवाहन करीन की राज ठाकरे मराठी अस्मितेसाठी सतत लढत असतात, मुद्दे उठवत असतात, त्यांनी हा प्रश्न विचारावा की नाना पाटेकरला का नाही पुरस्कार, मिथुनला मिळाला, आमच्या नाना पाटेकरला का, महाराष्ट्राला का डावलं जातं आहे, हा प्रश्न त्यांनी विचारला पाहिजे. मित्रांनो, मी इथेच थांबतो, पण Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा, व्हायरल करा व्हिडिओ. नमस्कार, धन्यवाद.